काल भली मस्त मजा आली बाई, हाय का नाही बबिता? भजे खायची, काय काय गोष्टी न काय काय मस्त बाई मजा. अरे बापा, असं एखादी वेळेस पाहिजे ना मग. आपण कुठं पार्टी मार्टी करतो का माणसासारखी? आपली पार्टी साधी. आता काल निर्मलाबाईनं मस्त माझी योजना लावली पण. आणि तिनं बाई, ती निर्मला तुझी बहीण आहे ग भली वेगळी, पण मनात आणलं तसंच करते आणि कोणाच्या भरशावरही पाहत नाही, पटकन करून घेते आपलं वालं. पाय बरं, कोणाला माहीतही नाही, तिनं पटकन करूनही घेतलं. लगेच भजे गिजे सगळे करून घेतलं ना आवाजही दिलं आणि बाकीच्या राहिल्या करू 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 करत. आणि त्या बहिणीनं बनवूनही घेतलं बाई, सगळ्याला बोलवलं. आम्हाला ते म्हणजे एक प्रकारचं हेच भेटलं. म्हणजे ते काय म्हणते हो इंग्लिशमध्ये? सरपाई, सरपाई, सरपाई काय म्हणते हो?
काय माहीत का बापा, मला एवढं काही माहीत नाही. काय म्हणते तर ते म्हणते बापा काहीतरी असं सरप्राईज, सरपाई, सरपाई, काय माहीत का, मला नाही एवढं. मी कुठं एवढी शिकली आहे व, एवढी नाही शिकली बिचारी मी. आणि तिसरी चौथीपर्यंत शिकली मी बस. त्याच्यानंतर नाही का, असं नाही, माय बाबानं मला शिकवलं, माय आई मला शिकवायला तयार होती, माय बाबाही मला शिकवायला तयार होते, पण मायच मन नाही लागे बिचारे. आणि बाकीच्या माया पोरी लागेच आता नाही का मस्त सर्व्हिसवर आहे हो. आणि मी शिकलीच नाही बिचारे. मले ना वावरात इंटरेस्ट होता, वावरात जाले, ते आंबे तोडाले. आणि अजून काय म्हणते, मला वावरात लई जाऊशा वाटे. माया घरचं वावर होतं, तर आई न बाबा जाय आणि बाई बी जाय. तर मग मी काय नाही, बाई तरी थोडीफार शिकली आहे, माईवाली मोठी बहीण निर्मला बाई. मले ना नाही का असं रसच नव्हता बिचारे त्याच्यात, शिक्षणात. आणि लय डब्बू होती. आणि सगळेजण मला, माय बाबा तर मला एवढे बोले, "हे पोरगी कशीच आहे का म्हणे, शिकायलाच नाही पाहत म्हणे, आणि डब्बूच आहे म्हणे हे पोरगी म्हणे." आणि मग काय करू मग आता, माय मनच लागे नाही शिक्षणात, तर काय करू? मी जास्त काही शिकले नाही, तिसरी चौथीपर्यंत गेली मी. आणि काय म्हणते, एक वेळा तर माय बाबानं नाही का मला पुस्तकं घेऊन दिले. मी म्हणलं, मी का नाही जात नाही म्हणलं, शाळेत जात नाही म्हणलं. आणि मी का नाही एका पोरीले, समोरच्या वर्गात गेली का नाही, त्या पोरीले विकून टाकले पुस्तकं. नवीनच पुस्तकं तिले अर्ध्या किमतीत देऊन दिले बाई मीनं. आणि माय बाबानं मला असं असं मारलं, असं असं मारलं का नाही, बस मारलं मग मला शाळेसाठी, तर मग मी गेलीच नाही शाळेत. मग मी किती काही मारो ना, मग शाळेतच जाऊ नाही. मग माई आई मारे, माय बाबा मारे, तरी पण मग मी शाळेतच जाऊ नाही. मग ते मारून मारून शेवटी थकून गेले, नाही ऐकू मी तर. म्हणून बिचारे मी नाही शिकलीच नाही ना. आता मला असा पस्तावा होते का नाही, असं वाटते का बाई, आता माया बरोबरच्या पोरी चांगल्या याच्यावर आहे हो, सर्व्हिसवर, आणि मी शिकली असती तर आता मी बी सर्व्हिसवर असती, नाही का शकुनी बाई?
अमाय बाई, तू तिसऱ्या चौथ्या वर्गातच गेली का हो बबिता? ते याच्यावरून वाटत नाही हो तू तिसऱ्या चौथ्या वर्ग शिकली असन म्हणून. असं वाटते चांगली शिकलेली असन तू. त्या रायनीमानाहून गी असं वाटत नाही तू या बोलणी चालणीवरून का अशी चौथाच वर्ग आहे बा म्हणून. वा रे वा. आणि निर्मलाबाई, मग निर्मलाबाई तर अशी म्हणजे ना ते मग जास्त शिकली आहे, हाय ना तुझ्यापेक्षा?
हो, निर्मलाबाई माझ्यापेक्षा चांगली शिकली आहे. 10वी पास आहे ना हो निर्मलाबाई. मग माझी मोठी बहीण 10वी पास आहे ना. आणि ते हुशारही होती, पण मग नंतर लग्नच करून दिलं तिचं बाबानं. मोठी होती, अंगापायात होती जास्त, तर वयानं एवढी नाही होती, पण अंगापायात होती का नाही, तर कोणी पाहुणे ये. आणि मग माय बाबाई म्हणे जाऊ दे, दिसते बाई वया अशी, तर मग कोणी पाहुणे ये. आणि मायापेक्षा निर्मलाबाई मायापेक्षा चांगली आहे ना दिसाले. तर मग का नाही मी लहानशीच दिसू बिचारी, बारकी बुरकी, आता जशी आहे तशी. तर मग तिले चांगले पाहुणे आले तर देऊन दिलं माय बाबानं. पहिलचे जुने लोक नाही का एवढा विचार नाही करे, वावर शेत असलं का देऊन दे. आता आपण चांगला विचार करतो. पण पहिले नाही का असलं थोडंफार तर देऊन दे, वावर शेत असलं तर. पण माझ्या बहिणीला चांगलं भेटलं बाई, माझ्या भाऊजी लय मस्त आहे. आणि एवढं मोठं वावर होतं म्हणून माझ्या बाबानं मग का नाही देऊन दिलं, जाऊ दे म्हणे. हे म्हणे निर्मलाबाई म्हणे, म्हणजे थोडी लहानपणापासूनच अशी गादल गुदल आहे का नाही, तर एवढं चांगलं पोरगं भेटते नाही भेटत म्हणून मग देऊन दिलं माझ्या बहिणीले. मग तिचं शिक्षण अधुरंच राहिलं. मग नंतर काय, आणि पहिले कुठं शिकू देव? आता तरी थोड्याफार प्रगती झाली तर थोडंफार लग्नानंतर पोरीले शिक्षणात शिकू द्यायले पाहून राहिले. ते एकट दुकट, सगळेच नाही.
हो, हो, हो बाई. आजकालचे नवरे बी बायकाईले शिकू देते बिचारे. हा, आणि आजकाल नाही का चांगलं म्हणजे कसं बदलले विचार लोकांचे. आणि शिक्षण पाणी लग्न झाल्यावरही करते पोरी आजकाल. आणि दोघंही जण कामं करते आता. पहिलच्यासारखं राहिलं नाही, बाईनं घरातलं, माणसानं बाहेरचं. आता दोघंही जण करते बिचारे. आपल्या वेळेस नव्हतं हो असं. आपल्या वेळेस आपण एकटंही शिकायचं म्हटलं ना, तर बस 10वीपर्यंत शिक्षण करू दे मायबाप आणि बस झालं, त्याच्यानंतर लग्नच करून दे बिचारे. माय 10वीनंतरच झालं. मला येते थोडंफार, पण एवढं बी नाही येत. आता पहिलचे कसं इंग्लिश लय हार्ड होतं पहिले, तर एवढं इंग्लिश मला समजेच नाही बिचारे. आणि मला इंग्लिश नाही का लयच म्हणजे असं पाण्यात डुबवल्यासारखंच वाटते बिचारे मला इंग्लिशचा विषय म्हणजे आला गेला तर. सर शिकवायला बसले का मले ना असं घाबरल्यासारखंच होते इंग्लिश इंग्लिश म्हणलं का बिचारे. माय तसंच चालू राही बिचारे.
अहो, इंग्लिश कोणी कोणी म्हणते सोपी भाषा आहे म्हणते, आपली मराठी लय कठीण आहे म्हणते. हा, तिकडल्या लोकायले, इंग्रजच्या लोकायले, अमेरिकेवाल्याले आपली मराठी भाषा येत नाही म्हणते. आणि एक शब्द बोलायला लय मुश्किल जाते म्हणते. आपल्या भारतातले लोक तरी इंग्लिश बोलू शकते आणि सोपी आहे इंग्लिश, तसे लोक म्हणते बाई. मला तर नाही माहीत, पण सोपी आहे म्हणते इंग्लिश. आपल्या मराठीपेक्षा मराठी लय कठीण आहे म्हणते. पण आपली मराठी भाषाच आपल्याला येते बिचारी. इंग्लिश म्हणलं का मले बी नाही का भेवच लागते इंग्लिशचा, काही म्हणतो. <laughs> मले नाही येत बिचारी. येत काय, आता मी चौथाच वर्ग शिकली ना, मग काय येणार मले?
जाऊ दे माय, इंग्लिशचं काय करायला लागते, आपली भाषा मराठी असल्यावर. आता काय, आजकाल लोक इंग्लिशमध्ये जास्तच बोलते आणि इंग्लिश इंग्लिशच झाडते बिचारी. मराठी भाषा दिली सोडून आणि इंग्लिशच झाडते. इंग्लिश बोललं का त्याइले असं वाटते का आसमानातच चढल्यासारखं वाटते त्याइले. आपल्या मराठी भाषेत जास्त बोलायला पाहत नाही. बरं, आपले गावगाड्यातलंच बरं आहे बापा ही मराठी मराठी. आणि नाही बोलते म्हणा, तसं शहरातही बोलते, असं काही नाही. बरं, जाऊ दे बाप्पा, त्या इंग्लिशचं आपल्याला काही नाही करावं लागत इंग्लिशचं. पण का हो, काल चंदा आलीच नाही ना बिचारे. गंगानं तिला सांगितलं तर यायला नाही पाहिजे होतं का? हा, इन होत लागते आता. आता काही दिवसांनी लग्न होईन पोरीचं, निर्मलाबाईच्या पोरासोबत तिच्या. आणि थोडासा वेळ काढून यायला नाही पाहिजे होतं का चंदाबाईनं? आहे का नाही?
जाऊ दे बाई, कोण म्हणन हो त्या बाईले, काय म्हणन त्या बाईले? ते वाली कधी कधी हुकीच येते तिले चंदाबाईले. अहो, त्या दिवशी नाही का उठून चालली गेली, एक शब्द म्हटलं तर. त्या गंगाबाईच्या नवऱ्याला काहून असं असं म्हटलं म्हटलं तू ना, ते एक शब्द म्हटलं तर तर उठली आणि चालली गेली बाई ते घरी. आणि आता पाय ना, काल पार्टी होती, सगळ्यासाठी बनवली होती का निर्मलाबाईनं मायावाल्या, तर मग यायला नाही पाहिजे होतं का तिनं? यायला पाहिजे होतं. तर नाही आली बिचारी. नाही आली तर मग आता काय करावं आपण? जबरदस्तीनं काय तिले उचलून घेऊन येऊ तिच्या घरून, हाय का नाही?
हो, चंदा तशी नाही का ह्याकडंच आहे, पण ती पहिलेपासूनच ह्याकडं आहे. आपली रोशनी नाही का तिच्या बाबावर गेली, चरणवर. चरण कसा शांत आहे आणि बोलला का मग त्याले हुशारही आहे चरण. हा, एवढा टाकून कोणाला बोलत नाही चरण. आणि बाईशिवाय वहिनीशिवाय कधीच बोलत नाही चरण. आणि लय मस्त आहे चरण स्वभावाले. आणि रोशनी नाही का चरणवरच गेली का काय का असं वाटते मले. काऊन का रोशनीले मी कधीच असं टाकून बोलताना पाहिलं नाही अजूनपर्यंत. हां, समोरच्या व्यक्तीचं अगर चुकी असली ना, ते बोलायला मागं पुढं पाहत नाही. तशी मोठी पोट्टी हे आहे ते. आपला शब्द अगर आपला गलत निघाला ना, मोठं असो का लहान असो, ते बोलते. पण तसंच बरं आहे बाई मग. मग तसंच बरं आहे, जिथं चुकलं तिथं बोलायला लागते ना. मग रोशनी तशीच आहे, पण तिची माय नाही का तिले सारखं बोललं का ह्याकडं लागते, ह्याकडं बोललं का सारखं लागते ते चंदाबाईले. काय करावं आता? काल पाय बरं, सगळ्याजणी बाया आल्या आणि तिले याले काय झालं हो? हा, याले काय झालं तिले? यायला नाही पाहिजे होतं का? कशी बायको आहे का बाप्पा?
माई बहीण नाही का निर्मलाबाई, नाही का हुशार तर आहेच, पण नाही का बिचारी तेवढी साधीच आहे हो. म्हणजे तिले नाही का, हे नाही का म्हणजे कसं ते रिश्ते नाही का असे नाते सांभाळून ठेवते बिचारी. अशी का नाही बोलत नाही अगदी भस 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 भस, काही बी कुणीकडे काही बोलत नाही. हा, थोडेसे दोन शब्द ऐकूनही घेते ते वाली. आता हिच्यावाल्या पोरीचं लग्न आता सूरजसोबत जोडलं ना बिचारे, तर तुले खरं सांगाव का, जोडलं तसंही आता त्या पोट्ट्याचं मन आहे सूरजचं, हा, म्हणून माझ्या बहिणीनं जोडून दिलं. पण तुले सांगू का, समोर काय होईन तर काय माहीत का बिचारे, हे वाली अशी शेकडपणासारखी वागन काय हो माझ्या बहिणीसोबत? हा, मला समजत नाही, माझी बहीण साधी आहे बिचारे, एवढं मनाला लावून नाही घेत. आणि हे वाली नाही का गुहेरासारखीच आहे बिचारी चंदा.
जाऊ दे ना, रोशनी चांगली आहे ना, ते पोरगी चांगली आहे. आणि एकदाचं लग्न झालं तर ते कायले, तेच पोरगी हुशार आहे रोशनी. ते कायले आपल्या घरच्या उली उली गोष्टी सांगणार नाही काही, आणि सांगितलं सांगणारच नाही पहिली गोष्ट. आणि ते वाली तसं झालंय ना तर ते घरातल्या घरात निपटून घेन. रोशनी आहे तशी जब्बर पोरगी आहे ते वाली. ते मायले सांगणार नाही, तिलाही माहीत आहे तिची माय अशी हकड आहे बा म्हणून. ते बोलत राहते ना मायले, कमी बोलते का ते मायले? मग अशी तिले आवडत नाही रोशनीले, मग बोलते ते मायले. मागही मायलेच बोलली होती ते. तू आपल्या निर्मल भाऊले बोलली होती का नाही, तेव्हा मायले बोलली होती ना ते. मग चंदा बोलली होती निर्मल भाऊले, तेव्हा मायले बोलली होती रोशनी. रोशनी खरं खोटं काय असते ते पाहते, विचार करते आणि तेव्हा कुठं बोलते. ते मला नाही वाटत का लग्न झाल्यावर अशा थोड्या थोड्या गोष्टी सांगणार. ते मायले आपल्यावाल्या ना जीवनात का नाही हेच नाही करू देणार ते, ढवळाढवळ करूच देणार नाही रोशनी. तशी लई हुशार पोट्टी आहे ते, आणि चांगली सांभाळून ठेवल. टेन्शन घ्यायचं काही काम नाही आहे. निर्मलाबाई जशी आहे का नाही तशीच रोशनी पण समजदार आहे. तू काही टेन्शन नको घेऊ.
हो ना बिचारे, तसंच झालं पाहिजे बापा. नाही तर मग हे वाली पोरीच्या घरी जाऊ जाऊ, पोरीच्या घरी जाऊ जाऊ का नाही, निस्ती मंदातल्या मंदात, मनातल्या मंदात नाही केलं पाहिजे नी ना चंदानं. बसल्या काय हो, बसल्या काय हो दोघी जणी गोष्टी करत? आ, बसल्या? तुम्हाला नाही गमत का हो घरात? नुसतं याच्या त्याच्या, याच्या त्याच्या गोष्टीच करायला पाहिजे बाप्पा. आ, बसावं आपल्या घरात तर. अन हे काय होय हो तुमचं, काय बोलून राहिले हो एवढं? मला ग चंदा चंदा ऐकू आलं तुमचं वालं. काय बोलत होते हो माझ्याविषयी, जराशे मला बी सांगा ना काय बोलून राहिले तर. आ, का नुसते पार्ट्या फार्ट्या बनवता आणि तिथंच गोष्टी करता? आ, आणि एखाद्याले बोलवतही नाही पार्ट्याले, आणि त्याच्याविषयी मार जशा तिथं भादर कथा, भादर कथा, ही ही हा हा, ही ही हा हा, लय चांगलं वाटते का हो तुम्हाला? आ? आणि आता इथे बी मार चुगल्या करून राहिल्या मायावाल्या तर. आणि काय म्हणून राहिले तुम्ही? चंदा चंदा, मी जाऊन राहिली रस्त्यानं तर मला ऐकू येऊन राहिल्या. काय म्हणून राहिली हो बबिता तू मायाविषयी?
अमाय, तू पागल गिगल झाली का हो चंदा? आ, तुझ्याविषयी काय गोष्टी करून राहिलो आम्ही? काहीच तर नाही करून राहिलो गोष्टी. हे आमच्या वयकालच्या गोष्टी चालू आहे. असंच बसलो बापा, आता नाही गमून राहिलं तर असं संध्याकाळचा टाइम आहे, बसा म्हटलं थोडंसं स्वयंपाक पाण्याले वेळ आहे तर. आ, आबाय आलं मार जसं भरून, मार वारा धुवून सुटली. तर आता गेलं ते आबाय, तर कपडे काढता काढता हे दिसली मला बाहेर तर शकुनीबाई. तर बोलता बोलता कपडे काढता काढता ठेवून दिले आता कपडे घरात, पिंकी जवळ पाठवले कपडे आणि बसली बाई हिच्या जवळ. आणि तुया कायच्या गोष्टी करू आम्ही? हा, तू काय एवढी हे वय VIP, तर तू यासबद्दल विचार करत राहिले पाहिजे आम्हाला, दुसऱ्या गोष्टीच नाही आम्हाला बोलाले. तू शिकवली का आम्हाला? किती शिकवता हो तुम्ही? आ, किती शिकवता हो बापा, बापा, बापा. निर्मलाबाईचीच बहीण होय ना तू? आ, बबिता निर्मलाबाईचीच बहीण होय, बरोबर आहे. तिचं शिकली असन, तिचं पाव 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 तोंडावर गोड आणि मांग माया चुगल्या नाही. आता तिला एवढंही नाही समजत का पोरगी देऊन राहिलो बा, आपल्या घरात देऊन राहिली आता ही पोरगी, तर हिच्या चुगल्या कशा कराव, काय कशा कराव. आणि मस्त भजे खाल्ले, हे खाल्ले, ते खाल्ले. तुमच्या भज्यावरच होती का त्या बहिणीच्या भज्यावर मी? हा, मले बोलावलंही नाही, मले काही नाही. हा, या आता ही माई पोरगी देऊन राहिली ना मी हिच्या घरात. हा, हिच्या पोरासोबत मायवाली पोरीचं लग्नही जुडलेलं आहे. आणि शोभलं का इले निर्मलीले? हा, शोभलं? आता तू म्हणशील काय बोलते हे वाली, काय बोलते? माय कुठं चुकलं सांग बरं, सांग बरं माय कुठं चुकलं तर? तुम्ही सगळ्या जणी मिळून एवढ्या पार्ट्या केल्या काल आणि मलेच एकटीला बोलावलं नाही. मायच्यानं तुमच्या घरचं संपून गेलं असतं का? त्या बहिणीच्या घरचं सगळ्याच्या सगळं संपून गेलं असतं मायच्यानं. एवढं खाल्लं असतं काय मी ना? सारं उपावूनच गेलं असतं मायाच्यानं, आहे ना? त्या घरच्या, त्या बहिणीच्या घरी भीकच लागली होती जर मी आली असती तर सर्वचे सर्व उपावून गेलं असतं, आहे का नाही? निर्मलाबाईच्या घरचं नाही, पण जशी दिसते निर्मलाबाई तशी आहे नाही काही, चोपडी आहे तोंडावर आणि मांग मांग असे कुचिनपणा करते. अमाय बाई, सांगावं, चोराच्या उलट्या नाही, चोंडाच्या उलट्या बोंबा. काय बोलावं ह्या बाईले आता? शकुनी बाई, तूच सांग बापा, काय बोलू आता मी हिच्यासोबत? आता भांडण करू का? मा बहिणीला तू काही म्हणू नको बाई, काय तुले सांगतो मी चंदा, नाही तर इथंच तू आले केस धरून आवळीन मी आता सांगतो. माय बहिणीनं तुले बोलावलं नाही म्हणतो, हाय का नाही? असं वाटते तुले मा बहिणीनं बोलावलं नाही म्हणून? सगळ्यात पहिले तुले माय बहिणीनंच बोलावलं सगळ्यात पहिले. मग आम्हाला नाही बोलावलं होतं, पहिले तुले बोलावलं, माहित आहे का? तुले सोडते का ते? तुले विसरते का ते? ते भुलली नाही तुले. मग आता हे गंगानं सांगितलं तुले, तर मग तूच तर नाही आली, तूच तर म्हणत होती ना, डोकं दुखते माया, पोरगी नाही घरी, नवरा माया गेला बाहेर, अशी तूच तर म्हणत होती ना गंगा जवळ. हो म्हणा, बरोबर आहे. कुठं चुकलं, कुठं चुकलं म्हणा? तू शेवटी तुझ्या बहिणीचीच बहीण होय का नाही, निर्मलीचीच बहीण होय का नाही? तू खोटी बोलणारच, खोटारड्यावानाची. बहिणीकडूनच भाग घेणार आहे आता. कोणाकडून घेशील भाग तू? माझ्याकडून थोडी घेशील. मला बोलावलं म्हणते, मला बोलावलं का? का त्या गंगाला खोटं बोलायला लावलं? बाई, तू खोटी बोल जा, विसरली तर मीच विसरली बाई. आ चंदाले बोलवाले मीच विसरली. तू खोटी बोलजो बाई, तिनं जर म्हणलं तर. असं नाही म्हणलं का त्या बहिणीनं गंगाले? म्हणलं नाही होतं का?
अमाय बाई चंदा, तुले रातच्या रातून काय भूतगीत लागलं का हो? आ झपाटलं गिपाटलं का तुले कोण? आ अहो ते निर्मला बाई तुले कायले भुलन वा? सगळ्यात पहिले तुलेच आवाज दिला ना, माय देखताच सांगितलं ना गंगाले, माय देखताच सांगितलं. बाई म्हणे तुझ्या घराजवळ राहते म्हणे ते, तर तू ये जो आणि चंदाले आणजो म्हणे, चंदाले आठवणीनं सांगजो म्हणे. मग असं म्हटलं. आता चंदानं तुले, गंगान तुले नाही सांगितलं का सांगितलं आम्हाला काय माहीत बाई. ते म्हणत होती का गंगा म्हणे, चंदा म्हणते म्हणे का माय डोकं दुखते आणि माय पोरगी घरी नाही आहे, माय नवराही घरी नाही आहे, माय पोरगी गेली मैत्रीणच्या घरी, अशी म्हणे बाई गंगा. उलटी भजे खायच्या वेळेस खायचंही होतो लागेस आम्ही, कोणाला खाऊही नाही दिले निर्मलाबाईनं पहिले. पहिले म्हणे चंदाले बोलवा, तर का हो म्हणे तू गंगा म्हणे चंदाले बोलवलं नाही का? तर गंगा म्हणे बोलावलं होतं म्हणे, पण ते म्हणत होती म्हणे का बा माय डोकं दुखते आणि मी नाही येत बाई, माय पोरगी नाही बाई घरी, अशी तशी म्हणत होती म्हणे. आता गंगा सर्वांच्या समोर तशी सांगून राहिली होती आणि तुले कोणा सांगितलं हो हे? आ का बोलावलं नाही तुले बा म्हणून? तुले तर सर्वात पहिले बोलावलं व, माय देखताच गंगाले सांगितलं ना निर्मलाबाईनं. वा रे वा बाई.
पाय हो, पाय हो चंदा, मी कायले खोटी बोलून राहिली वा? मी जे आहे तेच सांगू राहिली. माझ्या बहिणीने बोलावलं होतं तुले, गंगाच्या हातूनच बोलावलं. आता गंगानं काय केलं काय नाही आम्हाला काय माहित. मग खायच्या पहिलेच लागेच तुझे नाव काढलं तिनं अजून डबल. चल म्हणे गंगाले एखादी जण बोलवाले पाय, बोलवाले पाठवा म्हणे. तर गंगाच म्हणे म्हणतात नको जाऊ बाई म्हणे, काय 10-10 वेळा जातात ते, नाही येत म्हणे, नाही येत म्हणत होती म्हणे माझ्याजवळ 17 वेळा, आणि तुम्ही कायले चालल्या म्हणे, अशी म्हणे ते गंगा. अहो तुम्ही चोपड्या बाया आहे ना वा, चोपड्या बाया आहे. सांगितलं म्हणे गंगानं, निर्मलाबाईनं म्हणलं होतं म्हणे गंगाले का बाई मी भुलली, आता तू खोटी बोलतो माझ्यासाठी, म्हणतो म्हणे का मीच विसरली बा म्हणून. मग तुम्ही बरोबर हे केलं ना, तुम्ही भुलल्या ना हो मला सगळे जणी, आणि मग तिले गंगाले खोटं बोलायला लावलं. मला गंगा काल सांगे ना का निर्मलाबाईनं असं असं म्हणलं बा म्हणून, सांगत नाही होती काय? तिले खोटे बोलायला लावून राहिल्या होत्या निर्मलाबाई, गंगाले खोटी बोलायला लावून राहिली का मीच भुलली, मीच भुलली बा म्हणून. आ आणि तुम्ही चोपड्या बाया आहे साऱ्याच्या साऱ्या, निर्मलीच्याच मागं लागता निसते. निर्मलीच तुम्हाला गोड वाटते, आम्ही तर तुम्हाला धड वाटतच नाही. निर्मलीच अक्षर चांगली आहे ना, आम्ही तर बेकारच आहे. जावा तिकडं, सांगू राहिल्या मोठ्या, निर्मलीकडून भाग घेऊन राहिल्या, निर्मलीकडून तिच्याच कडावर पडत जा. नाही बोलवलं निर्मलीनं तर माझ्या काही टोंगड्याले भांग आहे? नाही बोलवलं तर काही एवढंच काही तिच्या घरच्या खाल्ल्यानंच मी काही हे नाही होणार आहे जन्मभराची जेवणार, आणि नाही तर जेवणारच नाही. माझ्या घरी बनवू बनवू खात नाही का मी? का तिच्याच घरी गेल्यावर मला खायला भेटलं असतं? जावा तिकडं, सांगू राहिल्या मोठ्या.
अजून बनवा पार्ट्या, आणि अजून खात बसता. हो ना, अजून बनवा. आणि लोकायले असे एकटे एकटे एकटं टाकत जा. मला दिलं टाकून एकटं. आणि इथं लावून राहिले त्यावाल्या निर्मलाबाईचे चोपडेपणा दोघेच्या दोघे. हे तर पण पटतेच बहिणीच्या कडावर, पण आता हे शकुनी बाई लय शायनी झाली. काय हो, जाता जाता काय बोलून गेली हे? तुले म्हणलं बाई शकुनी बाई, तुले म्हणते चोपडेपणा लावते म्हणून. बरं, मला म्हणलं तर म्हणलं जाऊ दे, पण तुले म्हणून राहिली, ते चोपडेपणा लावून राहिली. आणि हे गंगानं काय कारस्थान केलं बा? हा, हे गंगानं काल सांगतही गेली म्हणते तिले का मला खोटं बोलायला लावली. हे काय करून राहिली हो? मला तर काही समजलंच नाही बापा हिचं वालं. चंदा तर म्हणते मला बोलवलं नाही म्हणते. आता खरं काय ना खोटं काय, आता हे काही समजून नाही राहिलं बाई. हिच्या मनात भल्ला राग भरला. आणि माझ्या बहिणीले निर्मला बाईले तर काही माहीतच नाही याच्याविषयी.
होय ना, ही गंगाची कारस्थान होय बाई. हा बबिता, गंगाची कारस्थान होय. हा, निर्मला बाईले तर काही माहीतही नाही याच्याविषयी. नाही तर हे चंदा कायली एवढी चिडली असती हो? पाय बरं, आली तर कशी फुगूनच आली होती दोडक्यावानी आणि चिडूनच बोलली ते एवढी. नाही तर तिले जर स्वतःहून यायचं नसतं तर एवढी कायले बोलली असती हो ते? एवढं आहे मात्र, चंदा कशीही असो, भले ह्याकडं असो, काही असो, पण ते बाली अशी जाणून बुजून कोणत्या गोष्टी करत नाही. आणि ह्या गंगानं नाही का काय कारस्थान केलं आणि काय नाही. पाय, नवरा आला तरी पण सुधरली नाही बाई हे. आता कायले पाहिजे ना इले असं? हा, हिचे कामं झालेच नाही वाटते. हिचं चुगल्या लाव्या, इकडली तिकडं, तिकडली लाव्या, आगच लावते हे. हा, हिले विचारा लागन ना आता गंगाले. सर्व जणी जाऊ आपण आणि निर्मलाबाईच्या कानावर टाकू ही गोष्ट आणि सांगू सगळं. नाही तर मग आणि याच्या दोघीचं अजून पटू येईन बाई. आणि अजून त्यांनी सूरजचं न रोशनीचं अजून कसं जुडलं त्याचं वालं, तर कमी जास्त होऊन जाईन बाई बबिता. हा, नाही नाही, आपल्याला हे करावंच लागन, जाऊन भेटा लागन बाई निर्मलाबाईले.